नमस्कार, मी मेधा दाते. लेख क्रमांक चौतीस, तीन फेब्रुवारी. दुःखाचे मूळ संपवा. सुख कोणाला नको आहे, पण सुखी कोण आहे? सुखच नशिबात नाही, त्याला काय करायचं? दुःख सरतच नाही, असे उसासे टाकत, लांबच लांब उसासे टाकत माणसं म्हणतात, सतत कुरकुर करत असतात किंवा असं म्हणून कुरकुर करत राहणं हेच जिवंतपणाचं लक्षण समजतात. वास्तविक सुख दुःख हे मनाचे विकल्प आहेत, पण सुखीच व्हायचा जर चंग बांधला तर त्यासाठी फार सजगपणे वागायला हवे. दुःखाचे जे मूळ आहे हे कशात आहे हे पाहिलं म्हणजे आपोआप दुःख निवारण करणं सोपं जातं. आपण परमानंद स्वरूपाची, परमानंद स्वरूप असणाऱ्या ईश्वराची लेकरं आहोत. आपला संबंध फक्त आणि फक्त आनंदाशी आहे, म्हणजे सुखाशी आहे. अवघ्या विश्वातले सगळे संत, साधू, महंत, अवतार टाहो फोडून तेच सांगतायत, हे हवं ते हवं, आज हे हवं उद्या ते हवं, असं हे सारखं हवेचे थवे थांबणं गरजेचं आहे. आणि ते जेव्हा थांबतील त्यावेळेसच आपल्याला आपली गरज संपुष्टात आणल्यावर काय होऊ शकतं याकडे लक्ष देणं सोपं जाईल. कारण संत म्हणतात हे हवेचे थवे थांबवा. आपल्याला खरंच गरज हे नसताना खरंच आपण जगूच शकणार नाही का? आपल्याला तत्काळ मरण येईल समजा एखादी गोष्ट मिळाली नाही तर. तर ह्याचा सूक्ष्म विचार करायला पाहिजे, कारण दुःखाचं मूळ तसं असतं. आज गरजेपुरते धन मिळवायला हवं, नक्कीच हवं, त्याशिवाय भागतच नाही. त्याला बंदी धर्मसुद्धा करत नाही. धर्माने धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चार खांबांवर जीवन आधारित असलं पाहिजे सांगितलंय. तसं धर्म व मोक्ष याच्या फंदात माणूस न पडता फक्त अर्थ आणि काम इकडंच लक्ष देतो. कामही थोड्या प्रमाणा थोड्याफार प्रमाणात असतो, पण जास्त लक्ष माणसाचं फक्त अर्थ, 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 अर्थ याच विचाराने माणूस स्वतःची स्वस्थताच गमावतो. पायाला भिंगरी बांधून सदैव फिरत असतो त्या पैशाच्या मागं. लोभ, वासना, हाव, ईर्ष्या हेच आपल्या दुःखाचे मूळ आहे. इकडं मग ह्या ज्यावेळेस विचार सुरू होतो त्यावेळेस ते लक्षात येतं की मूळ कुठं आहे. पूर्वी म्हणत की सतत नाही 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 म्हणूच नाही, सगळं आहे, उदंड आहे म्हणावं, पण त्यापेक्षा भगवंताने मला भरभरून दिलंय म्हणावं. आणि मग माझी लायकी नसताना देव देतोय, त्यांनी दिलेलं आहे असंच समजावं किंवा म्हणावं, मग खूप मिळत राहतं आणि त्याने समाधान मिळतं, ते उदंड असतं.
अहित कशाने होईल आपल्या आपल्यालाच आपोआप समजतं, कारण सत्सद्विवेकाने आपण आपोआप अहितच छाटत असतो आणि ते अस्त्रशस्त्राशिवाय छाटतो. हिताचे सर्व झाल्यावर एकदा माझ्या हिताचं जे आहे तेच भगवंत मला देतोय आणि तेच मला मिळणार आहे, हा खात ही खात्री पटल्यावर आपोआप दुःख निवारण होतं आणि चित्तात शांतता येते. मुळातच आपण त्या परमानंद स्वरूप ईश्वराचे अंश आहोत आणि म्हणून दिव्य आनंदाची आपल्याला ओळख होते. आपलं लक्ष कमतरतेकडं न जाता उदंड दिलेल्या गोष्टींकडं जातं. आणि जर आपण एखाद्या गोष्टीची सतत लोकांकडनं अपेक्षा केली तर अपेक्षाभंगाचं दुःख येतं. त्यापेक्षा जर अपेक्षाच केल्या नाहीत तर आपोआपच भंगाचं दुःखही नाही आणि मिळतं ते केवळ कृपेने मिळालेलं आहे. ईश्वरीय माझ्या प्रयत्नामुळं मिळालं आहे, पण माझ्या प्रयत्नांच्या मागं ईश्वरी कृपा आहे हेही ध्यानात येतं आणि मग मात्र सुखच मिळतं. त्यासाठी आपण कुठेतरी त्या ईशशक्तीशी संलग्न असावं लागतो व आपली प्रगती मगच झपाट्याने होते. ती संलग्नता नित्य यज्ञाने होते हे निर्विवाद सत्य आहे. अग्निहोत्राने ही सहज साधली जाते. म्हणजे दुःखाचे मूळ संपवायला एक अग्निहोत्र उत्तम साधन आहे. त्यासाठी नित्य यज्ञ करत राहू, मग ज्यावर आपला अधिकार असेल ते फक्त सुखच मिळवत राहू. अहो भाग्यम, अहो परमानंद सुखम. धन्यवाद.